आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संजूभाऊ गाडेकर आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज सकाळी बॅनरचा विषय झालेला आहे चिखली शहरामध्ये, काय आपली प्रतिक्रिया आहे या विषयाच्या संदर्भामध्ये जनतेला सांगावे.
बॅनरच्या संदर्भानं मी आज आपल्या चिखली शहरामध्ये जे बॅनरच्या संदर्भात जी घटना घडलेल्या आहेत त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून निदर्शनास आल्या. त्यामध्ये आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आपल्या लो लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी मतचोरीच्या संदर्भामध्ये जे आरोप केलेले आहेत त्या संदर्भामध्ये प्रदेश काँग्रेसच्या वतीनं मी धावतो मतचोरीस रोखण्यासाठी अशा आशयाचं मॅरेथॉन स्पर्धा आपल्या चिखली मतदारसंघाचे माजी आमदार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपल्या चिखली शहरामध्ये त्या ठिकाणी होत होते. आणि त्याच वेळेस ही गोष्ट आपल्या के के लाईव्हच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की आपल्या चिखली शहरामध्ये काही बॅनर लागलेले होते आणि ते राहुल भाऊंनी ती बॅनर स्वतः त्या ठिकाणी ते फाडल्याचे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्यावेळेस त्या ठिकाणी दिसलं. आणि नंतर जी माहिती मिळाली तर त्या माहितीमध्ये असं लक्षात आलं की हे जे काही बॅनर्स त्या ठिकाणी लागलेले होते की काहीतरी जिल्हा बँकेच्या संदर्भानं शंभर कोटीच्या मी धावतो शंभर कोटी साठी वगैरे अशा पद्धतीचे काहीतरी बॅनर त्या ठिकाणी होते आणि ते बॅनर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी त्या ठिकाणी ते फाडून टाकले. तर हे या गोष्टी नंतर जशा माध्यमातून त्या ठिकाणी कळाल्या की ते बॅनर मनसेचे पदाधिकारी असलेले शैलेश गोन्हे यांनी त्या ठिकाणी ते बॅनर लावलेले होते आणि हे बॅनर काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी फाडले. तर ही अतिशय चुकीची गोष्ट त्या ठिकाणी मला वाटते, कारण जसं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं आज आपल्या या देशामध्ये मतचोरीच्या संदर्भामध्ये आरोप केले तर हा नक्कीच लोकशाहीमध्ये आरोप करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला असतो, आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो, आंदोलन करण्याचा अधिकार असतो, तो कुठलाही मुद्दा उचलण्याचा तो अधिकार लोकशाहीनं प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि जर काँग्रेस त्या ठिकाणी मतचोरीच्या संदर्भामध्ये कुठे आंदोलन करत असेल तर निश्चितच तो त्यांना मिळालेला तो अधिकार आहे आणि त्या पद्धतीनं त्यांच्या त्या मॅरेथॉन स्पर्धेला कुठलेही गालबोट किंवा कुठेही अडथळा आणण्याचं काम कुठल्याच पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी केलं गेलेलं नाही.
त्याचप्रमाणे मनसेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी काही त्यांच्या ज्या काही भावना असतील त्या भावना त्यांनी त्यांच्या बॅनरच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केल्या. तर तो मला असं वाटतंय की मनसेच्या पदाधिकाऱ्यांनाही त्यांनाही लोकशाहीनं तो अधिकार दिलेला आहे आणि कदाचित समजा ते जर काही चुकीचं असेल तर त्याला लोकशाहीमध्ये आपण जे काही नियम, जे काही पद्धत असेल किंवा जी पद्धत असते कुठेतरी आपण जाऊन तो त्या पर्टिक्युलर फोरमवर तो मुद्दा त्या ठिकाणी मांडला पाहिजे आणि त्याची तक्रार त्या ठिकाणी केली पाहिजे जर चुकीचं काही होत असेल तर. परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं ज्या घटना त्या ठिकाणी दिसायला दिसल्या त्या अतिशय दुर्दैवी आहेत. म्हणजे ज्या आपण एकीकडे लोकशाही वाचवण्यासाठी हे आंदोलन करतोय आणि दुसरीकडे आपण कायदा हा आपल्या हातामध्ये घेऊन आपण एक प्रकारे आपलं नेतृत्व समाजासमोर कशा पद्धतीने आणतोय याचाही विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे.
भाऊ, के के लाईव्ह न्यूज चिखली सातत्याने निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता करत आहे आणि सर्वच्या भूमिका ही जाहीर जनतेच्या समोर मांडत आहे. आता राजकारणाचा भाग थोडासा आपण भाऊ बाजूला ठेवूया. तुम्ही आणि मी बालपणाचे मित्र आहोत. आपण लहानपणापासून आपलं चिखली शहर हे शांततेत पाहिलेलं आहे. तुम्ही पाहिलं, मी पाहिलं, आपण अनुभवी आहात. काय आपलं चिखली शहर शांततेच्या मार्गानं कशा पद्धतीनं पुढे पुढे जायला पाहिजे, काय संकल्पना आहे आपल्या, काय जनतेला सांगणार?
नक्कीच आपल्या चिखली मतदारसंघाला एक सुसंस्कृत राजकारणाचा वारसा त्या ठिकाणी लाभलेला आहे. आपल्याला जसं कळते तसं आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय भारत भाऊ असतील, रेखाताई खेडेकर असतील, राहुल भाऊंनी त्या ठिकाणी दोन वेळेस आपल्या चिखली मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि आज दोन टर्म आपले आदरणीय श्वेताताई महाले या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. तर नक्कीच आपल्या मतदारसंघाला एक अतिशय सुसंस्कृत वारसा त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि अशा वेळेस या पद्धतीनं अशा ह्या काही ज्या काही घटना घडतायत ह्या कुठेतरी म्हणजे याला राजकारणामध्ये आपण एक वेगळ्या दिशेनं जात आहोत अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत आहे. नक्कीच काही गोष्टी कदाचित मनाला त्या ठिकाणी पटत नसतील तर त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टी त्याची तक्रार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आपल्याला असतो आणि नेतृत्वानं नक्कीच अशा पद्धतीनं त्या ठिकाणी वागायला नको, कुठेतरी आपण संयम ठेवायला पाहिजे. संयम जर सुटला तर ह्या गोष्टी म्हणजे मला या ठिकाणी तर या मनसेच्या पदाधिकाऱ्यांचंही त्या ठिकाणी थोडंसं कौतुक या गोष्टीसाठी वाटलं की त्यांनी ही जी घटना घडली ही घटना घडल्यानंतर सुद्धा कुठेही संयम न सुटू देता त्यांनी त्याची रीतसर तक्रार पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी केली. नाही तर ह्याच गोष्टी जर समजा मनसे सारखा जो पक्ष आहे हा पक्ष एक महाराष्ट्रात आक्रमक पक्ष म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो. हे जे ज्या ज्यांनी याची जबाबदारी घेतलेली आहे शैलेश गोन्हे मनसेचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा स्वतः आक्रमक शैली त्यांची सर्वांना परिचित आहे आणि अशा वेळेस सुद्धा त्यांनी या गोष्टीला त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांनी पोलीस स्टेशनला ती तक्रार देऊन तो विषय त्या ठिकाणी संपवलेला आहे. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्याही पद्धतीनं असं कुठे कोणाला जर वाटत असेल तर तो आपण सामोपचारानं किंवा त्याची योग्य ती तक्रार करून हा विषय संपवला पाहिजे. कुठेही कायदा आपल्या हातात घेऊन समाजाचं जे काही वातावरण असते ते बिघडलं नाही पाहिजे किंवा चिखलीचं जे वातावरण आहे हे बिघडलं नाही पाहिजे, यासाठी सर्वच राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे. आप राहुल भाऊ सुद्धा आता नुकतेच आजारपणातून त्या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. नक्कीच मला राहुल भाऊ बद्दलही आदर आहे आणि राहुल भाऊंनी स्वतः अशा पद्धतीनं वागणं हे खरोखर त्या ठिकाणी मला स्वतःलाही सुद्धा त्या हे पटलेलं नाही, परंतु त्यांनी कुठल्या आविर्भावामध्ये किंवा कुठल्या आवेशामध्ये ती ही बॅनर फाडून टाकले ते मलाही कळलं नाही. परंतु अशा पद्धतीनं म्हणजे ज्यांनी या चिखली मतदारसंघाचं दोन वेळ नेतृत्व केलेलं आहे आणि चिखली शहराचं सुद्धा नगराध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे, तर अशा नेतृत्वाकडनं मागचे जे कार्यकर्ते असतात हे कार्यकर्ते त्या ठिकाणी आदर्श घेत असतात, तेही त्यांचं अनुकरण करत असतात. त्यामुळं कुठेतरी आपण एक चांगला आदर्श समाजासमोर घालून दिला पाहिजे, हा प्रयत्न प्रत्येक राजकारण्याचा त्या ठिकाणी असला पाहिजे, असाच माझा माझी स्वतःची इच्छा आहे.
आपलं मनोगत आहे भाऊ, आपण स्पष्ट मत या ठिकाणी मांडलेलं आहे आणि आता काही महिन्यानंतरच निवडणुकीचे पडघम वाजतायत आणि निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, चिखली नगरपालिकेच्या, तर या बाबतीत आता वातावरणही शांतच असायला हवं असं तुम्हाला वाटत नाही का?
नक्कीच लोकशाहीमध्ये निवडणुका होत असताना त्या म्हणजे कुठलाही भय त्या ठिकाणी नसलं पाहिजे, कुठेही दहशत त्या ठिकाणी नसली पाहिजे, एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणुका संपन्न झाल्या पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर ते वातावरण बिघडत असेल तर नक्कीच याचा परिणाम हा कार्यकर्त्यांच्या मनस्थितीवर त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळं प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ही काळजी घेणं गरजेचे आहे की आपल्या चिखली शहराचं वातावरण त्या ठिकाणी अतिशय चांगलं राहिलं पाहिजे, यासाठीच प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. आज राहुल भाऊंनी सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये या गोष्टीचा जो आरोप केला की तो म्हणजे आपल्या चिखली मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले आणि विद्याधरजी महाले साहेब यांच्यावर तो आरोप केला आज, आणि भाजपवरही तो आरोप केलेला आहे. तर आज हा जो काही ही जी मॅरेथॉन स्पर्धा आहे ही प्रदेशची त्या ठिकाणी तो कार्यक्रम आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांचा झालेला असणार आणि कुठेही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला अडथळा आणण्याचं काम कुठेही केलेलं नाही. कारण भाजी भाजपा सुद्धा हा जसं काँग्रेसला वाटते की ते संविधानाच्या मार्गाने चालतात, तसं सर्वच पक्ष हे संविधानाचा आदर्श संविधानाला आदर्श मानूनच काम करत आहेत. परंतु कुठेतरी संविधान फक्त आपणच त्या संविधानाची अं, संरक्षण करते आहे आणि बाकीचे हे कुठेतरी त्यातला अं, विरोध करतायत, अशा पद्धतीचं वातावरण कुठेतरी मिसगाईड करण्याचा क- कार्यक्रम हा या ठिकाणी अं, सुरू आहे. परंतु तरी सुद्धा ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना जे वाटते ते त्यांनी करावं, परंतु वातावरण खराब झालं नाही पाहिजे याचा प्रयत्न हा नक्कीच झाला पाहिजे.
भाऊ, आपण वेळात वेळ काढून के के लाईव्ह न्यूज चिखली बुलढाणासाठी आपण संवाद केलेला आहे. आपले या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.